नमस्कार, इथे तुम्ही हे मिरचीचं लोणचं बघा. बघता क्षणी तुमच्या तोंडाला पाणी आल्याशिवाय राहणार नाही. अगदी चटपटीत हे लोणचं जेवढं दिसायला दिसतं तेवढंच खाण्यासाठी देखील अगदी छान लागतं आणि विशेष म्हणजे बिलकुल तिखट देखील होत नाही. इथे मी शंभर ग्रॅम छान अशा बाजारात लांब सडक मिरच्या मिळतात, पोपटी मिरच्या ज्याला आपण म्हणतो त्या घेतल्या आहे. ही मिरची अजिबात तिखट नसते, त्यामुळे लोणच्यासाठी हीच मिरची वापरावी. आता ह्या मिरच्या स्वच्छ धुवून पुसून मी घेतल्या आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला प्रत्येक मिरचीला अशा पद्धतीने उभे काप देऊन घ्यायचे आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण लोणचं करू त्यावेळेस छान असा मसाला ह्या मिरचीच्या आतपर्यंत जाऊन पोहोचेल. अशा पद्धतीने आपण सर्व मिरच्या छान अशा उभ्या कापून घेतल्या आहे. आता यानंतर आपल्याला या मिरच्यांना छान असे याचे तुम्ही देठ देखील काढू शकतात किंवा देठ न काढता देखील लोणचं बनवू शकतात. आता मी अगदी थोडासा देठ इथे कट करून घेणार आहे व अशा पद्धतीने आता ह्या मिरच्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहे. आता या ठिकाणी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी छोटे छोटे तुकडे आपण या ठिकाणी या मिरचीचे करून घेणार आहोत. तुम्हाला आवडेल त्या आकारात तुम्ही ही मिरची लहान मोठी कट करून घ्यायची आहे. आता अशा पद्धतीने ह्या सर्व मिरच्या आपण या ठिकाणी कट करून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकतात अगदी थोडंसं देठ या ठिकाणी मी काढून घेतलं आहे. अशाच पद्धतीने आता सर्व मिरच्या कट करून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने इथे सर्व मिरच्या आपण कट करून घेतल्या आहे. त्यानंतर एक पॅन गरम करून त्यात मी दोन मोठे चमचे भरून तेल घातलं आहे. आता तेल हे आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यावर एक चमचा मोहरी घातली आहे. त्यानंतर आपल्याला यावर हिंग घालायचा आहे. इथे हिंग हा थोडासा तुम्ही बघू शकतात अगदी पाव चमचा घातला आहे, म्हणजे लोणच्याला छान असा स्वाद येतो. आता ही छान अशी फोडणी आपली तयार झाली आहे. आता ही फोडणी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. आता फोडणी थंड होत आहे तोपर्यंत एका पॅनवर इथे मी साधारण चार ते पाच चमचे मोहरीची डाळ घेतली आहे. आता डाळ ही आपल्याला हलकीशी गरम करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने खूप कडकडीत न भाजता फक्त हलकीशी गरम करायची आहे. आता इथे डाळ ही आपली छान अशी गरम करून झाली आहे, तुम्ही बघू शकता. आता ही डाळ आपण काढून घेणार आहोत. इथे गॅस बंद केला आहे, डाळ काढून घेतली आहे. यानंतर आता गॅस बंदच आहे. गरम पॅनवर इथे मी साधारण तीन ते चार चमचे मीठ घेतलं आहे. मीठ हे आपल्याला गरम पॅनवर फक्त हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून मिठातील मॉइश्चर निघून जाईल. आता या ठिकाणी मीठ हे असंच आपल्याला गरम पॅनवर ठेवायचं आहे. आता दुसरीकडे आपण या ठिकाणी तीन लिंबांचा रस काढून घेणार आहोत. आता लिंब हे घेताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकतात. इथे मी तीन लिंबांचा वापर केला आहे. आता रस काढून तयार झाला आहे. आता कट करून घेतलेली मिरची आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत. आता यावर आपल्याला सर्व जिन्नस घालून घ्यायचे आहे. आता सर्वप्रथम या ठिकाणी भाजून घेतलेली मोहरीची डाळ घातली आहे. त्यानंतर पॅनवर आपण थोडंसं हलकसं गरम करून घेतलेलं मीठ घालणार आहोत. यानंतर आपल्याला यावर एक चमचा हळद घालून घ्यायची आहे. आता हळद घातल्यानंतर आपल्याला हे सर्व कोरडे जिन्नस एकत्र करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात अगदी मोजकं साहित्य घेऊन आपण हे लोणचं तयार करत आहोत. अशा पद्धतीने आता सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेतलं आहे. यानंतर आता आपण जो लिंबाचा रस काढून घेतला होता तो लिंबाचा रस वरतून घालणार आहोत. लिंबाचा रस घातल्यामुळे लोणच्याला छान असा चटकदार आंबटसरपणा येतो व आपण ज्या मिरच्या वापरल्या आहेत त्याचा तिखटपणा देखील अगदी कमी होतो. आता लिंबाचा रस घातल्यानंतर सर्व मिश्रण एकत्र केलं आहे व त्यानंतर सर्वात शेवटी आपण फोडणी जी तयार केली होती ती थंड झाली आहे. फोडणी ही अगदी थंड होऊ द्यायची आहे व त्यानंतर आपल्याला घालायची आहे. आता फोडणी घातल्यानंतर हे लोणचं पुन्हा एकदा आपण छान असं एकत्र करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात अगदी चटकदार हे लोणचं दिसायला दिसत आहे. अशा पद्धतीने अगदी चटपटीत हे आपलं मिरचीचं लोणचं तयार झालं आहे. अगदी लहान मुलं देखील हे लोणचं खाऊ शकतात, एवढं हे चटपटीत व चवीला छान हे लोणचं होतं, अजिबात तिखट होत नाही. तुम्ही देखील हे चटपटीत लोणचं नक्की करून बघा. ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी AssalGavran या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.